Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील मौजे नरवाडी येथे विविध ठिकाणी, त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच पुष्पाबाई वाघमारे, उपसरपंच पांडुरंग गांगर्डे, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पांडुळे, लक्ष्मण जोगदंड यांनी केले. त्यानंतर पुष्पाबाई वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायत येथे सामूहिक राष्ट्रगीत ग्रहण केले. त्यानंतर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शालेय समितीचे अध्यक्ष नामदेवराव जोगदंड, मुख्याध्यापक खंडापुरे सर यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच पुष्पाबाई वाघमारे, पांडुरंग गांगर्डे, लक्ष्मण जोगदंड, रावसाहेब पांडुळे, शालिग्राम जोगदंड, गणेश जोगदंड, उद्धव जोगदंड, अमोल गांगर्डे, कल्याण वाघमारे, मुंजाभाऊ कसबे, आरोग्य केंद्रातील कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, सेविका, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.